Pune जिल्ह्यातील खेड तालुक्यातील परसूल गावामध्ये पाणी टंचाईनं अक्षरशः कहर केलाय. पाण्यासाठी 2 महिन्यांपासून गावकऱ्यांचा अजब फतवा निघालाय. 7 परस खोल विहिरीतून पोटाला पिळा पडेल एवढ्या खोलवरून पाणी ओढायचं, त्यातच 2च हंडे पाणी घ्यायचं. तिसरा हंडा घेणाऱ्या महिलेला 100 रुपये दंड. पाणी टंचाईच्या भीषण संकटात गावकऱ्यांनी पाण्यावर निर्बंध लावलेत. हा प्रकार इथंच न थांबता सकाळी 7 ते रात्री 10 पर्यंत पाण्यावर पहारा ठेवणारी ही अवस्था आहे. पाणी टंचाईमुळे पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी ग्रामपंचायतीनं आता दंड सुद्धा सुरू केला आहे.
हां.
आणि आमच्या सगळ्या महिलांची हीच अपेक्षा आहे का त्यांनी आमचं हे पाण्याचं काम आहे ना करून द्यावं.
काळा आटण परसूल गावचं.
का हा जी आमच्या पिढ्यानपिढी जी अडचण ही पाण्याची आहे ना ती आमच्या सासांनी, त्यांच्या सासांनी, परत आमचे पण गेलेले, पण इथून पुढची जी पिढी आहे ना त्यांना तरी पाण्याचं म्हणजे सुख भेटावं ही आमची अपेक्षा आहे सगळ्या महिलांची.
ते काय तुमचे जिल्हा परिषद? हां, बरोबर. उन्हाळा सुरू आहे, कधी झालं इथं पाणी टंचाई? हे तुम्ही लिमिट कधी लावले? 2 हांड?
हे आता 2 वर्ष चाललंय काम हे 200.
नाही नाही, तुम्ही 2 हांडे जे लिमिट लावले गावानी महिलांनी, 2च हांडे.
किती 4 ते 5 वर्ष झालीत की हे असं
नाही नाही, कुठल्या महिन्यापासून लावले? पिरियड काय?
2 महिने झाले आता.
2 महिन्यापासून.
हां.
आणि बाकीचे जे तुम्हाला वापरातलं पाणी ते तुम्ही इतर ठिकाणाहून आणता?
इतर ठिकाणून आणतो किंवा नळाला येतं, एक हप्त्यातून एक वेळा येतं.
हां हां.